प्रकाशजी आंबेडकर, <clears throat> मला तुमच्याबद्दल किती रिस्पेक्ट आहे त्याची तुम्हाला कल्पना आहे आणि नजीकच्या काळातले तुम्ही फार मोठे नेते होणार आहात. म्हणजे तुम्ही आहातच, पण तुमच्यावर एक मोठी जबाबदारी येणार आहे देशासाठी. हे शिवीगाळ जी केली आहे ना पुणे पोलिसांच्या वगैरे, सस्पेंड करणं वगैरे, अहो तुम्हाला सांगतो इतकी शिवीगाळ करतात पोलीसवाले आम्हाला घाणेरड्या भाषेत मला वगैरे. आता तर असं झालं की आम्हालाही पोलिसांना शिवीगाळ करायला लागतो, म्हणजे आमची पण भाषा तशीच झाली आहे. काय आहे ना, हे सस्पेंड करून काय उपयोग नाही हो. यांच्या मेंदूमध्ये प्रॉब्लेम आहे. ह्यांचं काय झालेलं आहे माहिती का, हे जे जातीय किंवा हे जे आहे ना हे सगळं मेंदूमध्ये आहे त्यांच्या. हे सस्पेंड करून काही होणार नाही. ह्याला मेंटल ट्रेनिंग देणं, ह्यांना पनिशमेंट, सोशल पनिशमेंट देणं, स्पिरिच्युअल पद्धतीने त्यांना ट्रेनिंग देणं, ह्याला आता पर्याय नाही आहे. तर काय ना, म्हणजे तुम्हाला सांगतो मी, म्हणजे ह्याला आता काही उपाय राहिलेला नाही. असं काही सस्पेन्शन आता हा काही उपाय नाही आहे. मी काही समर्थन नाही करत आहे रुपाली चाकणकरांचं की आता जे पोलीस अधिकाऱ्यांनी जाती शिवीगाळ, मी कोणाचं समर्थन नाही करत आहे. आता मला इतक्या जातीवर शिव्या लोकांनी दिल्या तर मी म्हणलं आता माझ्या जातीने मला वाळीत टाकलेलं आहे, तर काय बोलणार? माझ्या सख्या भावाने मला वाळीत टाकलेलं आहे. मी ब्राह्मण जातीत जन्माला आलो. दलित एक रंजन खाडे म्हणून होता, त्यांनी मला आश्रय दिला. एक दुसरा भालचंद्र पंडित म्हणून आहे, त्यांनी मला आणि माझ्या बायकोला फसवलं, आम्हाला वेगळं करण्याचं कारस्थान केलं. मी त्यावर कारवाई केली तर तो म्हणला मी दलित आहे, मी तुम्हाला ॲट्रॉसिटी टाकेन. आता काय बोलणार याच्यावर? म्हणजे पोलीस दलात तर आता अशी परिस्थिती आहे की OBC, Maratha, दलित हे ते सगळे असे कॅटेगरीज तयार झालेल्या आहेत. आपण गेलं कोणाकडे भेटलं की त्याला वाटलं की हा कोण जोशी ना बामण आहे ना, ह्याला सोडायचंच नाही, असं झालं आहे आता सगळं. एक संजय नाहर म्हणून आहेत, तर त्यांना संपर्क केला मी त्या साहित्यात, तर त्याचा असिस्टंट, त्याचं काय माहीत नाही मला, नाव पण माहीत नाही. तो मला मी तुमच्यावर ॲट्रॉसिटी टाकणार, तुम्हाला छळ करताय माझा. अरे म्हणलं तुझी जात माहीत नाही, तुझं मला नाव माहीत नाही. शेवटी मी गृहमंत्रालयात कंप्लेंट केली की माझ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करा, ते काही रिस्पॉन्स नाही. ते ॲट्रॉसिटी डिपार्टमेंट बघणारे मंत्रालयात ग्रस्त, त्यांचं नाव कुलकर्णी आहे. म्हणजे सगळं मजा आहे हो, काय दुर्दैव आहे. तर तुम्ही काय करा, सोशल मीडिया कॅम्पेन चालवा, ट्रेनिंग चालवा, पोलिसांच्या मेंदूत कसा बदल होईल. कारण आता हे लोकांच्या आतमध्ये गेलेले विषय ते तिथून बाहेर काढावं लागलं मला. पोलिसांच्या बदल्या करून सस्पेंड करून काय होणार नाही. आता परवा दिवशी इतकी शिवीगाळ झाली, धमक्या झाल्या, हल्ले झाले. मी कधी शरद पवारांना मदत मागितली नाही, ते बायकोसाठी मदत मागितली मी. पण ते काय आहे, शेवटी ते पोलिसांचं त्यांचं ते ट्रेनिंग झालं आहे, अपब्रिंगिंग आहे, त्यांना स्ट्रेस आहे, त्यांनाही वरचे लोक शिव्या घालतात, सगळं असं आहे. तुमच्यासारखे तुमच्यापेक्षा भयानक हालत आम्ही बघितलेली आहे. हे तुम्ही आता सांगताय ना पुण्यातलं, भयानक आम्ही याच्यातून गेलो, काय उपयोग नाही.